काय चाललंय भावा?
काय नाही भावा, काय चाललंय तो?
अरे इकडे हात आहे मा.
निवांत आहे का? निवांत.
हा, चालतं चालतं, जाऊ का मग?
चाल, हा, ये, ये. अरे सोड की भावा, अरे सोड की, अरे सोड की के.
अरे भावा, मी नाही धरलं, इथं झाडात गुतला होता. चल.
बर बर, येऊ का भावा?
जाय. हा, ये ये, जाय. ये ये.
अयो अयो, लय पोट दुखायला लागला अचानक. ए शेवंते, पोटाची गोळी आण बरं, लय पोट दुखत आहे. अयो अयो, आण लवकर टपकन गोळी, तवर मी पालतो झोपतो. अयो अयो, ए शेवंते, आण लवकर.
अरे देवाच्या मंदिरात आलो का काय?
अयो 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 अयो, कोणी तोडीलं रे, कोणी ते खूप लागू आडे.
कुत्र्याच्या अंगावर, कुत्र्याच्या अंगावर काय? कुत्र्याच्या अंगावर. अरे
हर हर हर
आंधळा भोकाच्या काठी लागली ना.
सॉरी सॉरी जाते.
हॅलो, ऐक ना, I love you.
I love you.
ए, कोण आहे? ए, कोण आहे? होय तिकडे. ए, होय तिकडे. कोण आहे हे?
आता तूच तर म्हणली ना I love you.
ए, मी तिला नाही म्हणले, फोनवर म्हणत होते.
बरं बर बर, ते जाऊन दे बाई, पण रात्रीची एकटी फिरत जाऊ नको.
ए, हुबलं की होय तिकडे तुंबळलेले. निघ इथून.
तुझ्या माग माग पळून बघ तारा वाळून प्रेमात झालोय खुळा, नुसतं लाडानं म्हणती बाळा.
आईला उजाडलं वाटतंय म्हातारं, ती मी परत घरी जातो.
मी उन्हानं झालोय काळा.
काय पाहिजे? हा, 12 कडे पुस्तक मग तोंड कोण वाकडं कर तू? शिक्षण देतो का? हा, काय पाहिजे तुला? काय पाहिजे? पप्पी देतोस का काय मला? मग ऐ तू बंगला काय मा मुका घेतो काय तू? मुका मुका रे. हा, तू मुका आहेस असं सांग ना मग तोंडात. हा, नाही तू मुका आहे ना. हा हा हा, काय हे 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 काळीच पेटी. हा, पैसे पैसे झाले ना? झाले झाले. हा हा, झाले. हा, झाले.
केळं घ्या, केळं घ्या, केळं.
कसे आहेत केळ?
60 रुपये डझन.
7 रुपये डझन? लय स्वस्त इथं. द्या एक डझन.
अरे येड्या, 60 रुपये डझन.
7?
7 नाही, 60 रुपये, 60.
6 का? बर, 1 रुपये कमी. द्या, काय नाही होत. द्या एक डझन, सगळ्या वस्ती वाटी तुम्ही.
60.
8? बर द्या, 1-2 रुपये होत असते इकडे तिकडे. द्या 7, 8 नी द्या.
60 60.
8?
60.
8 द्या एक डझन.
हे बघ हे.
7 डझन नको, 10 डझन द्या.
60 60.
8 8 बरं द्या एक डझन, 1-2 रुपये होत असत माग पुढे.
60. अरे 60.
7 डझन, 10 डझन द्या, एवढे न ग, 10 डझन द्या.
याच्या आईला जातोस का नाही आता? इथं नाही तर तुझ्या डोक्यातच केळं टाकीन. थांब, हाकूनच देत तुला. निघ.
याच्या काय झालं, एकदा 7 म्हणतोय, एकदा 8 म्हणतोय.
निघ बाबा.
येते.
हो आई सगळं मुग्या बाहेर कुठे गेलं? कुठे गेलं? मेला. अरे देवा, असं कसं मेला?
अरे अरे, याला काय झालंय? कोण रडत आहे? काय काय झालं शिब्या, कोण रडत होतास?
तो म्हणला तू मेलास.
अरे दम्मानी बोल, होटाच्या आधारे मी ओळखितो.
हा म्हणा,
एवढं पण दम्मानी नाही, जरा फास्ट बोल.
हा म्हणाला तू मेलास.
काय मी मेलो?
हा.
अरे फुकणीच्या, मी जिवंत आहे ना. काय मी मेलो कसं म्हणलास काय असताय तू? हा काय काय म्हणला तू?
ए, गबा गबा,
अय बरं, तुम्हाला एक काम आहे रे मग.
काय काम आहे बाळा? काय काम आहे बाळा?
अरे इकडे बाहेर आहे का मी? थांब ना, होय माग होय. ऐका ना, हे काम हरलंय बरं का.
हा,
अय हे बघा बाबा, हे मग पोरग हे याला आहे का काळ्या गँगने आहे का कुठं तरी किडनॅप केलंय बिटिया.
कुठे फुटू?
कुठं?
पण मला अंधारात काही दिसेना झालंय, उजाडा चला ना उलस.
तू काय आंधळेस, बस खाली इथं इकडे रे. हे बघ, हे मान आते बर का, याला आहे का काळ्या गँगने किडनॅप केलंय बघ.
हा,
हो
आयला बावाला फोटो दाखवते, स्थळ आलंय काय ना त्याला.
एवढं घ्या बा.
तुमचं पोरग किडनॅप केलं, त्यात आम्ही काय करू?
अरे मला असं का आलं होतं, तुम्ही कोणतं कॉन्ट्रॅक्ट घेतात रे?
आम्ही बाथरूम पुसायचे, फारशा पुसायचे कॉन्ट्रॅक्ट घेत होतो.
अरे तुम्ही एवढं घ्या ना कॉन्ट्रॅक्ट, मग एवढं नातू द्या ना सापडून.
त्यासाठी तुम्ही पोलिसा का जावा.
अरे पोलिसाला सांगितलं मग नाताचा जीव घेते ना बिट्या.
मामा रडू नका, त्यांना कधी मी घाय ना, मी करतो लग्न तुमच्या पुरी सोबत.
अरे हे असं काय म्हणताय?
मामा ते जाऊन दे, ते बैर आहे, त्याच्याकडे लक्ष नका देऊ. मला सांगा त्यांना काय पाहिजे नेमकं?
अरे ते 10 लाख रुपये मागत आहेत रे.
अबे साले. मामा थांबा, मी करतो लग्न.
अरे ते तिकडे आहे ते.
अच्छा मला फक्त दाखवा, एका मिनिटात मी पोरगी पसंत करतोय.
ठीक है.
अरे त्यांना द्यायला 10 लाख नाहीत बर का, पण जर तुम्ही मा नातू आणला का तुम्हाला 1 लाख रुपये देतो बा.
1 लाख?
हा, 1 लाख.
1 लाख? हो.
मामा आता म्हणून 10 लाख देतो, आता म्हणते 1 लाख देतोय म्हणा.
मामा तुम्ही जा आता, आम्ही आणतो पूर्ण सोडून, जा आता तुम्ही.
हो. अरे मी इकडे आहे, हे धर फोटो आणि घेऊन या. 1 लाख देतो तुम्हाला, घेऊन आलो.
बर बर, जा तुम्ही आता जा.
लग्न कवा आहे लग्न? काय लग्न करणार नाही म्हणजे ह्यो त्या पोरीला फसिणार काय आलाय का? तू लग्न करायचं असलं तर मला सांगायचं ना, मी केलं असतं ना लग्न.
अरे कसलं लग्न आहे? त्याचं पोरग किडनॅप केलंय, काय गँग सोडून आणायचंय त्याच्याकडून.
नाही आला बघ इकडे फोटो, करते या पोरीसोबत लग्न. हे इथं पोरग आहे. थू, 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 थू. नाही आलाय का? मला तर रात्री शंका आली तसला करीत होता. मी मला शंका होती रात्री तुम्हाला मिठ्या मारायचाच. हा, कुछ तो का गडबड आहे का आलिया?
अरे तस नाही, मी सांगतो तुला काय विषय.
सांग पण दमाने सांग.
हा त्या म्हाताऱ्याचा मुलगा आहे.
अरे ते म्हाताऱ्याचा मुलगा आहे? अरे तो सांगितलं गमनाचे म्हातारा तो बाप आहे म्हणून.
अरे ह्यो नाही, ह्यो त्या म्हाताऱ्याचा मुलगा आहे.
हा होय.
हा.
म्हणजे तू ह्या पोरासोबत तू लग्न करणार आहे का?
अरे ते नाही, अरे त्याला आपण सोडायचंय, त्याला किडनॅप केलंय, आपण त्याला सोडायचं.
मग? हा. आपण का म्हणून सोडायचं? पोलीस सोडी त्यांना.
तो आपण सोडले, आपल्याला 1 लाख रुपये मिळणार.
1 लाख मिळणार? कशाला सोडायचं? आपण पोरग सोडायचं म्हणून 1 लाख मिळणार. मग
लाख नाही, लाख लाख.
1 लाख? मी काय कमी आहे का? मी लहानपणापासून जेम्स बॉन्डच्या कादंबऱ्या वाचल्यात.
बरं ते जाऊन द्या. पोराला सोडण्यासाठी आपला काही प्लॅन असला पाहिजे. तर ऐका प्लॅन. आपण तसं जाणार, तसं येणार, तिथून तसं जाणार, परत तसं जाणार, परत तिथून तसं येणार, आणि मग ते पोरग धरणार आणि परत त्याला घेऊन येणार आणि मग 1 लाख रुपये येणार. तर सांगा मग कसा वाटला आपला प्लॅन?
अरे भाऊ, पण त्या पोराला सोडायसाठी आपल्याला काहीतरी प्लॅन करावा लागेल.
मग आतापर्यंत प्लॅन सांगत ना.
काय झालं या लिवळायला? हा मग धरून प्लॅन सांगतोय.
हं.
हा होय.
तर परत ऐका प्लॅन.
हा.
हा.
मला माहितीये, पण मला माहितीये कांदे महाग आहेत, पण बटाटे स्वस्त आहेत ना.
याच्या आईला काय सांगत आहे रे? आता. चला चला.
बस याचा आज काय होणार आहे पैसे घेऊन?
काय थांब बॉस, याचा आज येत असतं धाई ना त्याला टाकतो मारून. थांब.
हा, टाक टाक.
ए अरे थांब, त्याला मारून उपयोग होणार नाही.
मग
आपल्या मागे पोलीस लागते. पोलीस लागण्यापेक्षा त्याच्या आजाला येऊ द्या, 10 लाख रुपये घेऊ, मस्त आरामात जिंदगी जगू.
अरे नसला येत तर मारून टाकू ना याला.
काळे लोक काळी जिंदगी, पैसा डायलॉग, काळा पैसा.
अर्धा अर्धा डायलॉग खंडा राहिलेला. हा बरोबर. बॉस नाही का मारायचं मारायचं म्हणतात राव. बराबर गोडा मारा बरं त्याला, मारा.
गोची फाट्याची पोलिसाला बघून.
बाय फुकणीच्या.
ओय पोलीस गाडी आली पुढे. ठीक आहे. अरे बॉस बॉस चेष्टा केली हो बॉस, चेष्टा केली. उठा.
ए फुकणीच्या, तुमच्या चेष्टाच्या नादात महाभार बोचा मोडा.
बघून द्या.
हे खरंच मोडला.
अवघड झालं बा. बॉस बसा चला. बॉस बंदूक दाखवा बरं त्यांना, घेऊन येतो. दाखा दाखा.
जी, पर उसमें से कोई बचना नहीं चाहिए.
हा घेऊन यायचं त्यांना, मारायचं नाही तिकडे, फक्त दाखल नाही त्यांना.
ठीक है.
होय.
चल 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 चल.
पुढं. होय होय तिकडे होय तिकडे होय.
काय बंदुकीत गोळ्या नाही का? भुईचा आवाज कस का नाही आला?
ते जाऊ द्या, मला सांगाल का कुणी काय चाललंय इथं?
ते जाऊन द्या त्याला, सोडा आधी, चला सोडा त्याला,
सोडतो सोडतो.
सोडा द्या, सोडा द्या, सोडून द्या, द्या सोडून.
ए, सोडा त्याला. आंधळे धर रे बंदूक.
सोड.
आयला शिब्या का शिब्या भावानी काम केलंय का ते पळून झालं.
चला आता. काय झालं? काय झालं?
आपण त्याला वाचला आलतो, त्यालाच मारिल असतो. हा पळा.